Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आमच्या गौऱ्या आणि गणपतीचं डेकोरेशन बघा. आमच्याकडची काय ते पद्धत वेगवेगळी असते प्रत्येक ठिकाणची.
आमच्या गणपतीच्या पुढे मोदक ठेवलेले आहेत, ते एकवीस आहेत, हे अकरा अकरा मोदक आहेत, ते सुतवलेले आहेत. ते गणपती विसर्जन करताना ते मोदक द्यायचे असतात, विसर्जन करतात.
विसर्जन करतात. आणि ते गणपती ते उंदीर मामांसाठी ना
आणि हे मोदक आहेत ते उंदीर मामांसाठी घरात टाकायचे.
गणपती विसर्जन दिवशी सगळीकडे टाकतात.
गणपती विसर्जना दिवशी सगळे टाकायचे.
आणि गौरीला काल काय काय केलं होतं
आणि गौरीला काल भाजी, भाकरी, शे गोड शेवाया, खिचडी भात आणि पापड याचा नैवेद्य होता.
त्याचा नैवेद्य दाखवला, पापड
आज सकाळी थालपीठ नाश्त्याला गौरीला थालपीठ थालपीठ दही नैवेद्य आहे.
नाश्त्याला आणि त्याचा नैवेद्य आहे.
थालपीठ दहीचा नैवेद्य आहे.
आठ वाजता आमचा थालपीठ आणि दह्याचा नैवेद्य गौरीला झालेला आहे.
नैवेद्य दही तयार झाला.
आमच्या इथं गौरीला वेणी, फणी, जोडवी, पान हे सगळं करतात. आणि केळीच्या पानामध्ये आम्ही नैवेद्य ठेवलेला आहे बघा, पोळ्याचा केळीच्या पानामध्ये. आणि आमच्या इथं अं, काकडी वाहतात, तिथं फुलं आहे. अजून कणकेच्या दिव्यानी आरती करतात. गौरी विसर्जनाच्या आदल्या रात्री गौरीचे गाणे म्हणून गौरी जागवतात. आमच्या सासूबाई गौरी जागवताना गाणे म्हणत होत्या.
गौरी जागवल्यावर आमच्या इथे गुळाचा नैवेद्य अर्पण करतात.
गुळ नैवेद्यम खाद्यम समर्पयामी.